अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्याच्या स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते. वाचा आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीचे व्रत करण्याला अत्यंत महत्त्व आहे. असे म्हणतात की हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने केल्याने देवीची कृपा होते व मनोकामना देखील पूर्ण होते. विवाहित स्त्रिया आपल्या सुखी संसारासाठी, कुटुंबात समृद्धी भरभराटी व्हावी यासाठी हे व्रत करतात. त्याच पद्धतीने बघा, तुम्ही कोणत्याही मनोकामनेसाठी हे व्रत नियमानुसार जर केले तर तुमच्या प्रत्येक गुरुवारची पूजा म्हणून तुम्ही ह्याला हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी याचे व्रत उद्यापन करायचं आहे. असे व्यवस्थित व्रत केले तर याचे शुभ फळ मिळतेच मिळते. या वर्षी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले चार गुरुवार करायला भेटणार आहेत. पहिला गुरुवार हा येणाऱ्या गुरुवारी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर रोजी आहे, दुसरा चार डिसेंबर, तिसरा अकरा डिसेंबर आणि चौथा अठरा डिसेंबर रोजी असणार आहे. तर याची पूजा विधी काय आहे, साध्या सोप्या पद्धतीने नियमांचं पालन करून आपण पूजा मांडणी, गुरुवारचं व्रत कशा पद्धतीने करायचं हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग बघूया पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची.
अशा प्रकारे मी देवी तयार करून घेतलेली आहे, कारण व्हिडिओ नंतर खूप मोठा होतो म्हणून मी अगोदर लक्ष्मी मातेची मूर्ती आहे उंचवटा होण्यासाठी खाली डब्बा ठेवला आहे, मी वरती कलश ठेवला आहे डब्यावरती, खाली डब्यामध्ये तांदूळ भरलेला आहे. डब्यावरती कलश ठेवून कळसावरती पाच पाच प्रकारची पाने आहेत, ही फळांची पाच प्रकारची पाने लावली आहेत व नंतर नारळ लावून त्याला मुखवटा बांधलेला आहे व नंतर काय असेल ते दागिने वगैरे घातले आहेत व हार सोडला आहे. ब्लाऊज पीसच्या निर्या करून मी हे तयार केलेलं आहे. अशा प्रकारे देवीसाठी ही साडी तयार केली आहे व मागे लक्ष्मी मातेचा व कुबेर भगवानांचा फोटो आहे, त्याच्या बाजूला अष्टलक्ष्मी आहे, अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे माझ्याकडे, ती आहे. अशा प्रकारे लक्ष्मी मातेचे हे सर्व ठेवून घेतलं आहे, कारण व्हिडिओ करताना तिथेपर्यंत म्हणजे लांब आहे, मी हात पोचत नाही म्हणून मी हे सर्व काही अगोदर करून ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ पण नंतर खूप मोठा होतो. आता सर्वात अगोदर आपण आचमन करायचं आहे. ते कसं करायचं बघा, कोणतीही पूजा करा तुम्हाला आचमन करायचंच आहे, सगळ्यात जास्त महत्त्व आचमनाचं आहे, तर ते आता आपण अगोदर करून घेऊया. सर्वात अगोदर आपण आचमन करणार आहोत. आचमन म्हणजे काय, आपल्या एक तामण घ्यायचं, आपल्या हातामध्ये ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि नंतर ओम गोविंदाय नमः म्हणून हातावरून पळीने पाणी खाली सोडून द्यायचं आहे. हे आपलं आचमन झालं. अशा प्रकारे आचमन झाल्यानंतर आपल्याला बघा अगोदर गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे, अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची व सर्वात अगोदर गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे.
ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः. अशा प्रकारे गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं. नंतर मूर्ती उचलायची आहे व स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मूर्ती पुसून घ्यायची. नंतर मग आपल्याला नागवेलीची पानं आहेत, नागवेलीची दोन पाने घ्यायची आहेत. नागवेलीचे दोन पाने घेऊन पाटावरती ठेवायचे आहेत. अशा प्रकारे नागवेलीची दोन पाने घेतली आहेत व ती इथे पाटावरती ठेवून द्यायची आहेत. त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा, हळदी कुंकू व नंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची मूर्ती इथे स्थापित करायची आहे व नंतर आपण घेणार आहोत लक्ष्मी मातेची मूर्ती. लक्ष्मी मातेचा फोटो असेल तरी चालेल, नसेल मूर्ती सुद्धा आहे, फोटो सुद्धा आहे, तर लक्ष्मी मातेच्या मूर्तीला सुद्धा अभिषेक घालायचा आहे. लक्ष्मी मातेला अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. नंतर दुधाने किंवा पंचामृताने अजून एकदा अभिषेक घालायचा आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. अजून एकदा पाण्याने स्वच्छ स्नान घालून घ्यायचं आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. अशा प्रकारे लक्ष्मी मातेला स्नान घालून झाल्यानंतर तुम्हाला नंतर अजून दोन नागवेलीची पाने ठेवून बाजूला नागवेलीच्या पानावरती तुम्हाला साईडला लक्ष्मी मातेची मूर्तीसुद्धा ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे दोन नागवेलीची पाने ठेवून घेतली आहेत, त्याच्यावरती अक्षता टाकायच्या, नंतर हळदी कुंकू व नंतर माता लक्ष्मीची मूर्ती इथे स्थापित करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावायचं व नंतर एक फूल समर्पित करायचं आहे. अशा प्रकारे माता लक्ष्मीला एक फूल समर्पित करायचं आहे. गणपती बाप्पाला सुद्धा एक फूल समर्पित करायचं आहे. आता अजून दोन नागवेलीची पानं घ्यायची आहेत व इथे ठेवायची आहेत. तिसऱ्या पानावरती तुम्हाला अक्षता ठेवायच्या आहेत. तुमचं जो कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, माझ्याकडे टाक आहे कुलदेवीचा, तो टाक याच्यावरती सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने व नंतर इथे असा स्थापित करायचा आहे.
झाल्यानंतर त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावून एक फूल अर्पित करायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पा, माता लक्ष्मी व आपली कुलदेवता अशा प्रकारे बघू शकता. इथे मागे लक्ष्मी मातेचा व ही अष्टलक्ष्मी आहे, अष्टलक्ष्मीची फ्रेम अशा प्रकारे आहे व ही आपली मा मी इथे सजवून घेतलेली आहे. अगोदर कलशाला, नारळाला वगैरे हे मूर्तीचा मुकुट लावून, माता लक्ष्मीचा मुकुट लावून हे सर्व काही सजवून घेतलं आहे. अशा प्रकारे दिसते, तुम्ही बघू शकता हे सर्व. नंतर आपल्याला कमळगट्ट्याची माळ, श्रीयंत्र व कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. आता माझ्याकडे श्रीयंत्र हे असं वाला आहे, ते इथं मी श्रीयंत्र ठेवून देते व नंतर त्याच्यावरती कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची आहे. तुम्हाला मी दाखवते ठेवून. अशा प्रकारे श्रीयंत्र ठेवल्यानंतर कमळगट्ट्याची माळ व्यवस्थित गोल करून घ्यायची आहे व व्यवस्थित गोल करून झाल्यानंतर या श्रीयंत्रावरती व्यवस्थित ठेवून द्यायची आहे. कमळगट्ट्याची माळ ठेवल्यानंतर कमळगट्ट्याच्या माळेला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर एक फूल सुद्धा कमळगट्ट्याच्या माळेवरती ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपली साधी सोपी पूजा आहे. याच्यात काही जास्त हे नाही आहे, म्हणजे बडेजाव आपल्याला करायचा नाही. आपली आपल्या पद्धतीने बघा, कोणाकोणाच्या घरी नारळाला मुकुटसुद्धा लावत नाहीत, फक्त कलश ठेवतात. अशाच प्रकारे सुद्धा गावी करतात, साध्या पद्धतीने सुद्धा करतात. नंतर बघा आपल्या मा मागे जी लक्ष्मी मातेचा फोटो आहे तिथे सुद्धा आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे फूल अर्पण करायचं आहे व आपली जी अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे त्या अष्टलक्ष्मीच्या फ्रेमला सुद्धा आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे बघा अष्टलक्ष्मी, माता लक्ष्मी व कुबेर भगवान तसेच या अष्टलक्ष्मी आहेत, तुम्हाला दिसत असतील. अष्टलक्ष्मी मातेची फ्रेम आहे ही सिल्वरमध्ये, ती मी एका ताईकडून घेतली आहे, तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे आपली साधी सोपी पूजा झालेली आहे ही. माता लक्ष्मी म्हणलं की गजलक्ष्मी आलीच. माता ही गजलक्ष्मी बघा इथे ठेवून देते मी, माझ्याकडे या दोन गजलक्ष्मी आहेत, इथे ठेवते. अशा प्रकारे ही गजलक्ष्मी आपली इथे ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जरा समोरच्या साईडला ठेवते म्हणजे दिसेल व्यवस्थित. अशा प्रकारे गजलक्ष्मी ठेवून द्यायची आहे. गजलक्ष्मी झाली, गजलक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे व फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे गजलक्ष्मीला सुद्धा फूल अर्पण करायचं आहे. बघा ही आपली पूजा झाली. आपल्याला दिवा लावायचा होता, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा अगोदरच, तो दिवा सुद्धा मी इथे ठेवून देते. पूजा वगैरे सर्व मांडून झालेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महालक्ष्मीचे महात्म्य सांगणारे पूजा विधीचे पुस्तक, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण याचंच आपल्याला पठण करायचं आहे. बघा याच्यामध्ये पूजा मांडणी कशी करायची, कशा प्रकारे करायची, काय नियम आहेत, सर्व काही याच्यामध्ये दिलेलं आहे. नंतर
यावर्षी चार गुरुवार आले आहेत, तर त्याचे उद्यापन कसं करायचं हे सर्व पाहणार आहोत.
बघा, तुम्ही नवकुमारिका किंवा सुवासिनी बोलवू शकता. त्यांना एक केळ, पोथी तसेच एक फूल द्यायचं आहे व जो काही प्रसाद केला आहे तो त्यांना द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. बघा, अशा प्रकारे पोथीचं पठण करायचं. प्रथम इथे श्री महालक्ष्मी अष्टक दिलेलं आहे. हे पूर्ण अष्टक म्हणायचं आहे. श्री गणेशाय नमः, इंद्रुवाच नमस्ते तू महामाये श्रीपीठे सरपूजिते शंखचक्रा गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. म्हणजे महालक्ष्मी अष्टक अगोदर बोलायचं आहे, पठण करायचं आहे व नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी हे बोलायचं आहे. जास्तीत जास्त दोन ते तीन पानं आहेत कथेची, ती पूर्ण श्रद्धेने व पूर्ण भक्तिभावाने ही पूजा वाचायची आहे. अशा प्रकारे श्री महालक्ष्मीचे महात्म्य सांगणारे पूजा विधीचे पुस्तक आपल्याला पठण करायचे आहे. पुस्तक आपल्याला इथे ठेवून द्यायचं आहे. तसेच अशा प्रकारे पाच प्रकारची पाच फळे किंवा पाच केळी अशा प्रकारे तुम्ही ठेवायची आहेत लक्ष्मी मातेसमोर व तुम्ही दुसऱ्या दिवशी तो प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता. बघा, पाच प्रकारची पाच फळे मिळत नसतील, शक्य नाही आहे. बघा, आता लक्ष्मीचे व्रत म्हटल्यानंतर भरपूर मार्केटमध्ये भरपूर त्याचा भाव वाढवतात, त्यामुळे तुम्हाला शक्य नाही आहे, परिस्थिती नाही आहे, तर तुम्ही पा केळी आणा, पाच केळी ठेवा, काही हरकत नाही. त्याचप्रकारे तांदळाची खीर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तांदळाची खीर घ्या व हे पुस्तक वाचा. तसेच तुम्हाला शक्य झाल्यास कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्हाला माता लक्ष्मीचा बीज मंत्र ओम क ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक माळ तरी कमीत कमी तुम्ही आजच्या दिवशी जप करायचा आहे. अशा प्रकारे माता लक्ष्मीची ही साधी सोपी पूजा मांडणी आहे व अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. जास्त काही आवजाव नाही आहे, व्यवस्थित शांतते व्यवस्थित पूजा करायची आहे व पाटाभोवती तुम्हाला संपूर्ण रांगोळी सुद्धा काढायची आहे. मी आता संपूर्ण पाटाभोवती नाही पण समोर काढलेली आहे, बघा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे रांगोळी काढून घ्यायची आहे व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला कसा मिळेल हे आपण पाहायचं आहे. पूर्ण श्रद्धेने, पूर्ण अंतःकरणातून पूर्ण विश्वास ठेवून जर हे व्रत केले तर तुमची मनोइच्छित इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते व तुमच्या मनात जे काही आहे त्याचं फळ माता त्वरित देते. शीघ्र फलदायी व्रत असं हे आहे, त्याच्यामुळे सर्वांनी न चुकता हे व्रत करायचंच आहे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.